बिग बॉस मराठीचं सहावं सीझन नेमकं कधी येणार आणि त्या सहाव्या सीझनमध्ये कोण कोण असणार याची उत्सुकता आता अनेकांना लागलेली आहे. कारण की मागच्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये ऑगस्ट महिन्यामध्येच बिग बॉस मराठीचं पाचवं सीझन चालू झालं होतं आणि या पाचव्या सीझननंच धूमधडाका उडून दिला होता आणि बिग बॉस मराठीचं नाव मागच्या काही सीझनपेक्षा मोठ्या प्रमाणात गाजवलं होतं. कारण की बिग बॉस मराठीचे या अगोदरचे जे सीझन होते ते सीझन कवा आले कवा गेले, त्याच्यामध्ये कोण होतं काय होतं याच्यातला लोकांना पत्तासुद्धा नव्हता. पण मात्र जेव्हा बिग बॉस मराठीचं पाचवं सीझन आलं आणि या पाचव्या सीझनमध्ये जे काही कलाकार निवडले होते त्याच्यामध्ये काही संगीतकार होते, गीतकार होते, मराठी हिंदी चित्रपटसृष्टीमधले अभिनेत्री होते आणि काही सोशल मीडियावरचे रील स्टारसुद्धा होते. सूरज चव्हाणसारखा रील स्टार होता, छोटा पुढारी होता, निक्की तांबोळी होती, याबरोबर अभिजित होता. अशा वेगवेगळ्या कलाकारांमुळंच बिग बॉस मराठीचं पाचवं सीझन मोठ्या प्रमाणात गाजलं होतं आणि अक्षरशः लोकांनी पाचव्या सीझनला डोक्यावर सुद्धा घेतलं होतं. मग आता बिग बॉस मराठीचं पाचवं सीझन एवढ्या मोठ्या प्रमाणात गाजलं होतं, मग आता सहावं सीझन सुद्धा त्याच पद्धतीनं गाजायला पाहिजे, नाहीतर मग पुन्हा एकदा पाचवं सीझन चांगलं चाललं आणि सहावं सीझन फेल गेलं असं व्हायला नको म्हणून बिग बॉस टीमकडून एक चांगलं नियोजन केलं जात आहे आणि अगदी तळागाळातल्या कलाकारांपासून जे मोठमोठे सेलिब्रिटी आहेत, कलाकार आहेत त्यांच्यापर्यंत कलाकारांची निवड केली जाते अशी सुद्धा माहिती आपल्या या ठिकाणी मिळते. मग आता बिग बॉस मराठीचं सीझन नेमकं कधी सुरू होणार, काय सुरू होणार हे मी तुम्हाला लवकरच सांगणार आहे. पण मात्र बिग बॉस मराठी सीझन सुरू होण्या अगोदर कोणाकोणाला या बिग बॉस मराठीच्या सहाव्या सीझनमध्ये एंट्री मिळू शकते हे आपलं या ठिकाणी पाहावं लागणार आहे. आणि अशी काही चर्चेतले नावं समोर आलेले आहेत आणि काही अंदाज आपण व्यक्त केलेले आहेत की या लोकांचा बिग बॉस मराठीच्या सहाव्या सीझनमध्ये नंबर लागू शकतो. सगळ्यात पहिलं नाव आहे ते म्हणजे प्रथमेश परब याचं. प्रथमेश परब याचा बिग बॉस मराठीच्या सहाव्या सीझनमध्ये नंबर लागू शकतो, कारण की अनेक जण त्याचं नाव चर्चेत आहेत अशा पद्धतीनं सांगत आहेत. दुसरं नाव आहे ते म्हणजे आकाश ठोसर याचं, म्हणजे परशा याचं. परशाला बिग बॉस मराठीच्या सहाव्या सीझनमध्ये संधी मिळू शकते आणि त्या ठिकाणी प्रथमेश परब, आकाश ठोसर या दोघांची जोडी आपल्याला बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला मिळू शकते. आता हे दोघं जोडी आहेत, मग याच्यामध्ये आणखी एक अभिनेत्री येऊ शकते आणि ती अभिनेत्री आहे ती म्हणजे रिंकू राजगुरू. रिंकू राजगुरू म्हणजेच आपली लाडकी आर्ची.
आर्चीचा नंबरसुद्धा बिग बॉस मराठीच्या सहाव्या सीझनमध्ये लागू शकतो अशी शक्यता आपण वर्तवली आहे. त्याचे काही विविध कारणं आहेत, ते कारणंसुद्धा मी तुम्हाला पुढच्या एखाद्या भागामध्ये सांगेल की काय काय कारणं आहेत. पण सध्या आर्चीचा सुद्धा नंबर सहाव्या सीझनमध्ये लागू शकतो अशी चर्चा आहे. मग आता सध्या बिग बॉस मराठीच्या या सीझनमध्ये हे सगळे सोशल मीडियावरचे रील स्टार यांचा सुद्धा विचार केला जाणार आहे. आणि सोशल मीडियावर सगळ्यात प्रसिद्ध असणारी एक तरुणी जी हिंदीमध्ये सुद्धा प्रसिद्ध आहे आणि मराठीमध्ये सुद्धा प्रसिद्ध आहे, ते नाव म्हणजे बिंदास काव्या आहे. आणि त्या बिंदास काव्याचा नंबर सुद्धा बिग बॉस मराठीच्या सहाव्या सीझनमध्ये लागू शकतो, कारण की तिचे सोशल मीडियावर यूट्यूबवर पंधरा मिलियन पेक्षा जास्त सबस्क्रायबर आहेत, म्हणजे जवळपास दीड कोटी असे तिचे सबस्क्रायबर आहेत असा अंदाज आपल्याला या ठिकाणी समजतो. आणि इंस्टाग्रामवर तिचे तीन पॉईंट तीन मिलियन सबस्क्रायबर आहेत, त्यामुळं सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध असल्यामुळं तिचासुद्धा नंबर लागू शकतो अशी शक्यता आपल्या या ठिकाणी वाटते. आता रील स्टार झाला, त्या ठिकाणी दोन हिरो झाले, एक अभिनेत्री झाली, आता तिसरं एक सगळ्यात मोठं नाव समोर येऊ शकतं, ते नाव आहे अलका कुबल यांचं. अलका कुबल यांना बिग बॉस मराठीच्या सहाव्या सीझनमध्ये संधी मिळू शकते आणि ते या ठिकाणी येऊ शकतात. कारण की आपण बिग बॉस मराठीच्या पाचव्या सीझनचं कंपॅरिझन केलं, तो सीझन का हिट झाला, कारण की त्याच्यामध्ये हे जे पोरं सोरं होते, सोशल मीडियावरचे नवीन नवीन हिरो हिरोईन होते, यांच्या सगळ्या यांच्या सगळ्यांच्या प्रश्नांना उत्तर देण्यासाठी त्या ठिकाणी वर्षा उसगावकर होत्या. आणि वर्षा उसगावकर ह्या सगळ्यात सिनियर अभिनेत्री आहेत, त्यांच्यासोबत हे कशा पद्धतीनं वागतात, काय वागतात हे बिग बॉसच्या घरामध्ये दिसत होतं. आणि त्या वर्षा उसगावकर यांच्यामुळं सुद्धा बिग बॉसचं पाचवं सीझन हिट झालं होतं, कारण की सगळे सगळे नवीन कलाकार आहेत, सोशल मीडियावरचे आहेत, यंगस्टार आहेत, म्हणून यंग लोक, तरुण लोक बिग बॉसचा कार्यक्रम बघत होते. पण वर्षा उसगावकर यांना घेतल्यामुळं जे वयस्कर लोक आहेत, जे त्यांच्या वयाचे आहेत, त्यांना सुद्धा बिग बॉस मराठी पाहण्यासाठी मजबूर केलं होतं पाचव्या सीझनमध्ये. मग सहावं सीझनसुद्धा त्याच पद्धतीनं हिट करायचा असेल तर त्या ठिकाणी अलका कुबल यांची एंट्री बिग बॉसच्या सहाव्या सीझनमध्ये करावी लागेल, तरच त्या ठिकाणी तोडीस तोड उत्तर मिळेल असं आपलं एकंदरीत या ठिकाणी दिसतं. मग आता या सगळ्यांची नावं सध्या चर्चेत आहेत, पण मात्र सोशल मीडियावरचं अजून एक नाव त्या ठिकाणी समोर येऊ शकतं आणि ते नाव आहे ॲक्ट रायडर याचं. ॲक्ट रायडर म्हणजेच मंदार. मंदार हा बिग बॉस मराठीच्या एपिसोडचं त्या ठिकाणी रिव्ह्यू करत असतो. आज काय घडलं, कशामुळं घडलं, त्या ठिकाणी काय काय कारणं आहेत, म्हणजे बिग बॉसचा एकंदरीत तो रिव्ह्यू करत असतो आणि सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आहे. आणि फक्त बिग बॉसवरच तो रिव्ह्यू करून वर्षातले जे पाच महिने आहेत ते वाट पाहतो आणि फक्त बिग बॉसच्या काळातच रिव्ह्यू करतो. इतर काळामध्ये तो इतर कुठले तरी व्हिडिओ बनवतो, पण मात्र जास्त फोकस त्याचं मराठी बिग बॉस आणि हिंदी बिग बॉसवरच असतं. आता हे त्याचं नेमकं बिग बॉसमध्ये येण्याचं काय कारण आहे याची जर आपण माहिती घेतली तर तसं त्यानं स्वतः सांगितलेलं आहे त्याच्या व्हिडिओच्या माध्यमातून. तो म्हणला आहे की बिग बॉसच्या काळामध्ये मी या ठिकाणी नसणार आहे, बाहेरगावी जाणार आहे, त्यामुळे यावर्षी मी बिग बॉसचा रिव्ह्यू देऊ शकतो की नाही हे मला अजून माहीत नाही, पण मात्र जर मी या ठिकाणी असेल तर बिग बॉसचा रिव्ह्यू देईल. मग एखादा व्यक्ती जर बिग बॉस सुरू होण्याची वर्षभर वाट पाहत असेल आणि त्याच वेळी जर तो सगळे कामं धंदे सोडून दुसऱ्या ठिकाणी जात असेल तर मग हे कुठंतरी न पटण्यासारखं आहे. मग तो दुसऱ्या तिसऱ्या कुठल्याही ठिकाणी जात नसून तो बिग बॉसमध्येच जात आहे, अशा अनेक कमेंट अनेक जणांनी केलेल्या आहेत आणि त्यामुळं मंदारचं नाव बिग बॉसच्या घरामध्ये जोडलं जाईल सहाव्या सीझनमध्ये अशी शक्यता सुद्धा वर्तवण्यात आलेली आहे. आता आपण जे नावं सांगितले ते एक अंदाज आहेत की यांची यांची एंट्री लागू शकते, यांना यांना त्या ठिकाणी प्रवेश मिळू शकतो. पण सध्या सोशल मीडियावर आणि राज्यामध्ये एक नाव मोठ्या प्रमाणात धुमाकूळ घालतंय. जसं त्यावेळी सूरज चव्हाणचं नाव धुमाकूळ घालत होतं त्या पद्धतीनं सध्या एक नाव धुमाकूळ घालतंय आणि ते नाव आहे हॉटेल भाग्यश्रीचे मालक नागेश मडके यांचं. आता सूरज चव्हाण सुद्धा अंगठा बहादर होता, त्याला लिहिता वाचता येत नव्हतं आणि हॉटेल भाग्यश्रीच्या मालकाला सुद्धा लिहिता वाचता येत नाही, पण मात्र डोकं अगदी चांगल्या पद्धतीनं चालतं, म्हणूनच त्यांनी त्या ठिकाणी फॉर्च्युनर गाडी घेऊन दाखवलेली आहे. स्वतःचा व्यवसाय, स्वतःचा उद्योग राज्यभरामध्ये पोहोचवलेला आहे, म्हणून ते एक नाव सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात प्रसिद्ध आणि व्हायरल सुद्धा झालेलं आहे. आता ज्या पद्धतीनं ज्या कलाकारांची नावं आपण सांगितलेली आहेत, खरंच त्या कलाकारांची निवड बिग बॉसच्या सहाव्या सीझनमध्ये होईल का, या व्यतिरिक्त अजून कोणाकोणाला घेतलं जाईल, तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लगेचच सबस्क्राईब करायला विसरू नका.